हातकणंगले तालुक्यातील तळंदगेसारख्या ग्रामीण भागात ऑलिम्पिकच्या धर्तीवर कुस्ती संकुल साकारत आहे. गावचे सुपुत्र उद्योगपती असीम पाटील यांच्या वीस गुंठे जागेवर अत्याधुनिक सुविधांसह मॅट प्रकारात तंत्र, ताकद आणि शिस्तीचे धडे दिले जातात. या संकुलासाठी प्रसिद्ध मल्ल आणि Kolhapur पोलीस दलातील हवालदार वस्ताद सूर्यकांत कुंभार विशेष परिश्रम घेत आहेत. हातकणंगले तालुक्यातील तळंदगेसारख्या ग्रामीण भागात चांगले मल्ल घडावेत यासाठी गावचे सुपुत्र आणि पुण्यातील उद्योगपती असीम अशोक पाटील यांच्या पुढाकारानं बलभीम कुस्ती संकुल उभारलं जात आहे. तब्बल वीस गुंठे जागेवर हे संकुल साकारलं जात असून सध्या हरियाणा राज्यातील पंधरा आणि तळंदगे परिसरातील सुमारे चाळीस पैलवान कसून सराव करतायत. या संकुलात हरियाणातील अनुभवी पैलवान आणि तज्ज्ञ प्रशिक्षक कुस्तीचे धडे देत आहेत. गाव पातळीवर ऑलिम्पिकच्या धर्तीवर अशा प्रकारचं कुस्ती संकुल बनत असल्यामुळं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर ग्रामीण भागातील पैलवान घडत आहेत. असीम पाटील यांच्या आजोबांनी गावात छोटीशी तालीम बांधली होती. त्या प्रेरणेतून गावातील मुलांना कुस्ती संकुल असावं या हेतूनं असीम पाटील यांनी शेतात संकुल उभारून कोणतंही शुल्क न घेता मुलांना कुस्तीचं प्रशिक्षण देत आहेत. Kolhapur पोलीस दलात कार्यरत असलेले वस्ताद सूर्यकांत कुंभार हे पैलवानांना कुस्तीचे धडे देत आहेत. तर हरियाणातील प्रशिक्षकांच्या माध्यमातूनही पंचक्रोशीतील इच्छुक पैलवानांना प्रशिक्षण मिळतंय. सरावासाठी अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात असून सराव सत्रांमध्ये मुलांना तंत्र, ताकद आणि शिस्त या तीनही गोष्टींचे धडे दिले जात आहेत. या कुस्ती संकुलात सध्या पाच लाख रुपयांचं आधुनिक पद्धतीचा मॅट अंथरण्यात आलंय. तर मुलांच्या राहण्याची, खाण्यापिण्याचीही सोयसुद्धा याच ठिकाणी होणार आहे. उत्तर भारतातील तालमींमध्ये ज्या पद्धतीनं कुस्तीचं शिक्षण दिलं जातं त्याच पद्धतीनं या ठिकाणी मल्ल घडवण्याचं असीम पाटील यांचं ध्येय आहे. सध्या मॅट प्रकारात सराव घेतला जात असला तरी आगामी काळात मातीच्या प्रकारातही सराव घेतले जाणार आहेत.
मध्ये आपले कुस्तीचे जे पैलवान आहेत त्या सगळ्यांनी हरियाणामध्ये, पंजाबमध्ये विक्रम घोषवलेले आहेत. पण महाराष्ट्र कुठंतरी मला असं वाटतं की आपला प्रयत्न थोडासा ह्याच्यामध्ये अजून वाढला पाहिजे, अजून सकारात्मक ह्याच्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे. तर आमच्या तळंदगे गावाचं आणि आमच्या गावातल्या माझ्या सगळ्या मित्रमंडळींचं कुस्तीवर विशेष प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच आमचा खारीचा वाटा म्हणून आमच्या असीम अवंतिका फाउंडेशन, जे आमचं सी एस आर आहे, इन्फोटेक सॉफ्टवेअर अँड सिस्टमचं जो सी एस आर पार्टनर आमची कंपनी आहे, त्या फाउंडेशनच्या तर्फे आम्ही इथं जगन्नाथ बलराम तालीम अशी बांधलेली आहे. ही तालीम गावामध्ये आमच्या आजोबांची बाबूराव पाटलांपर्यंतची ही तालीम होती, जुनी गावामध्ये तालीम होती. ही आता एक वेगळी हवेशीर अशी इथं वास्तू आम्ही स्थापित करतोय.
तळंदगे गावचं नाव कुस्ती विश्वात अधिक उज्ज्वल होण्यासाठी हा प्रयत्न असल्याचं असीम पाटील यांनी सांगितलं. नोव्हेंबर महिन्यात या कुस्ती प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन केलं जाणार आहे.